आयुष्याच्या मध्यावर आल्यावर एकदा त्यानं तिला आपली फोर स्ट्रोक टू व्हीलर चालवायला दिली आणि स्वतः मागे बसला तिच्या खांद्यावर हात ठेवून. पहिल्यांदाच हातात आलेल्या क्लच आणि गिअरचा अंदाज घेत, रस्ता जोखीत, तोल राखीत पिळला तिनं ॲक्सिलेटर. तिच्या त्या वेगाच्या भीतीनं घट्ट झाली त्याच्या खांद्यावरची पकड आणि तो ओरडला, खड्डा आहे बघ समोर, जपून. त्या खड्ड्याला बिनधास्त डावी घालत ती सहजपणानं उत्तरली, इतक्या खड्ड्यांना, वळणांना, स्पीड ब्रेकर्सना पार करून तुझ्यासोबत इथवर आल्यावर माझ्या पाठीच्या ताठ कण्यांचे शॉक ॲब्झॉर्बर्स आता उलटे अधिक लवचिक झालेत. जायचं तर दोघांना मिळूनच आहे, पण आता मात्र तू थोडं सांभाळून बस, कारण पहिल्यांदीच मागे बसतोयस ना.